रामकृष्ण हरी. मी हेमंत महाराज साळुंके. पंढरपूरची वारी म्हणजे नेमकं काय, तर नामदेव महाराजांचा प्राण, निवृत्ती महाराजांचं प्रेम आणि ज्ञानोबारायांचं ज्ञान म्हणजे पंढरपूरचा पांडुरंग. वटेश्वराचा योग, सावता महाराजांचं हृदय, नरहरी महाराजांचं सोनं म्हणजे पंढरपूरचा पांडुरंग. मुक्ताबाईची शक्ती, जनाबाईची काठी आणि कान्होपात्रेचा आधार म्हणजे पंढरपूरचा पांडुरंग. माझ्या तुकोबारायांचं वैराग्य, निळोबारायांचं समर्पण आणि एकनाथ महाराजांची शांती म्हणजे पंढरपूरचा पांडुरंग. नवे नवे उभ्या हिंदू संस्कृतीचा आराध्य दैवत म्हणजे पंढरपूरचा पांडुरंग. आणि त्याच पंढरपूरच्या पांडुरंगाला चालत जाऊन भेटणं म्हणजे पंढरपूरची वारी. आणि हीच वारी आम्ही एकशे चौतीस या दिंडीमधून करतोय, तर आम्हाला हा आनंद लुटता येतोय. म्हणून मी दिंडी मालक आमचे अण्णा आहेत त्यांचंसुद्धा या ठिकाणी हार्दिक आभार मानेन आणि इतर सहकारी सगळ्यांचा आभार मानेन. आपण जो इंटरव्ह्यू घेतला, जी माहिती तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवाल, तुमचंही आभार मानतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. माझं नाव दत्ता महाराज सुतार, पिंपोडे बुद्रुक. मी एक एक एकशे चौतीस दिंडीमध्ये चालतो. या दिंडीचे मालक आहेत हरिभक्तपरायण उत्तम महाराज जाधव, निनाम पाडळी. हे सर्व सांगलीपासून ते प पूर्ण सांगली, सातारा, कराड, कोल्हापूर या जिल्ह्यातील आमच्या दिंडीमध्ये, तालुक्यातील आमच्या दिंडीमध्ये लोकं असतात, वारकरी असतात. आणि मी माझी स्वतःची वैयक्तिक वारी, आमची दिंडी एकोणीसशे ब्याण्णव सालापासून चालू झालेली आहे आणि त्या सालापासून मी या दिंडीत आहे. आणि मी वयाच्या म्हणजे आठवीत असल्यापासून या वारीत आहे. आत्ता माझं वय बावन्न आहे, त्र्याहत्तर सालचा जन्म आहे माझा. जेव्हापासून ह्या दिंडीत चालतोय तेव्हापासून हे खेळ खेळतोय. ह्याच्यापेक्षा अनेक उत्साहानं आमचे मालक पण खेळत होते. त्यांच्याच मालकांच्या प्रेरणेने मी या दिंडीत अतिशय उत्साहानं खेळ खेळत आलो आहे. पारंपरिक खेळ मालकांनी मला शिकवले. आमचे मालक हरिभक्तपरायण उत्तम महाराज जाधव, निनाम पाडळी, एकशे चौतीस दिंडी क्रमांक. आणि माझं गाव आहे पिंपोडे बुद्रुक. पिंपोडे बुद्रुकमध्ये मी दोन हजार साली दोन हजार साली सप्ताह चालू केला आहे आणि त्या सप्ताहात मला जवळजवळ पंचवीस वारकरी मिळाले आहेत आणि सगळे टाळकरी माझ्याबरोबर असतात या ती दिंडीमध्ये. या दिंडीचं वै वैशिष्ट्य आमचे हरिभक्तपरायण विजय महाराज पवार हे अंध व्यक्ती असून हे आमच्या दिंडीचे पकवाजवादक वाजवतात. अखंड सेवा त्यांचे कीर्तन करतात, पकवाज वाजवतात. आणि माझ्याबरोबर जी सर्व मुलं आहेत ती कोडोली, सातारा, निनाम पाडळी, जत, नरसिंहपूर, शिरटे सर्व गावातले विद्यार्थी म्हणजे वारकरी असतात आमच्याबरोबर.
किती दिंडीमध्ये किती लोक आहेत जवळजवळ?
आमच्या दिंडी म्हणजे दीडशे लोक आहेत.
दीडशे लोक.
दीडशे लोक आहेत.
दरवर्षी किती लोक येतात दादा?
हा, शंभर सव्वाशे लोक असते ती. पण ह्या वर्षी उत्साहाचं वातावरण, पेरण्या वगैरे सगळ्या शेतकऱ्यांच्या झाल्यामुळे उत्साहाचं वातावरण आहे. सर्व शेतकरी वर्ग आनंदित आहे. वारकरी हा सर्व शेतकरी आहे. सर्वसामान्य कुटुंबातील वारकरी असतात आणि सर्वसामान्य कुटुंब आनंदित होतो त्यावेळेस या पंढरपूरच्या वारीत वारकरी म्हणून येत असतो. आणि ह्या वर्षी अतिशय उत्साहानं सर्व वारकऱ्यांची पेरणी वगैरे झाल्यामुळं पीक इथे अत्यंत व्यवस्थित आहे आणि पाऊस पाणी जास्त पिकल्यामुळं पांडुरंगाने सर्व वारकऱ्यांना या वारीमध्ये सामील करून घेतलेलं आहे. माऊलीच्या छायेमध्ये आम्ही सर्व वारकरी ह्या अण्णांच्या छायेमध्ये आम्ही सर्व वारकरी चालत असतो आणि ही आनंदाची वारी आम्ही पंढरपूरच्या दारी नेत असतो. आणि ह्या वारीत सर्व आम्ही व्यसनमुक्त युवक संघाचे कार्यकर्ते आहे. व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्र बंडातात्या कराडकर यांच्या प्रेरणेने आम्ही सर्व व्यसनमुक्त संघ या व दिंडीमध्ये एकशे चौतीस दिंडीमध्ये असतो आणि आमची ही वारी व्यसनमुक्त वारी आम्ही पंढरपूरच्या दारी नेऊन पोहोचवत असतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
पुंडलिका
वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सद्गुरु संतराम महाराज की जय, केदारनाथ महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय. हर हर हर
रामकृष्ण हरी.
जय.